माझ्या मतदारसंघात अत्यंत चांगले प्रकल्प झाले आहेत, भरत गोगावले. माझ्या मतदारसंघात अत्यंत चांगले प्रकल्प झालेत. काही प्रकल्पांची कामे चालू आहेत. संपूर्ण मतदारसंघातील रस्ते, पाणी व्यवस्था, तलावाचे सुशोभीकरण अशा प्रकारे जवळजवळ 600 ते 700 कोटींचा निधी महाड विधानसभा क्षेत्रात आलेला आहे. मी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचे आभार मानतो. Bureau report, Tej Marathi news.
Sir, Eknath Shinde यांच्या मुख्यमंत्री पदानंतर आपण आमदार झालात, अनेक चांगली कामं झाली. त्यासोबत आपल्या मतदारसंघामध्ये काय चांगले प्रकल्प झाले आणि काय चांगले चांगले त्यांचे
माझ्या मतदारसंघामध्ये अत्यंत चांगले प्रकल्प झालेले आहेत, कामही मोठी झालेली आहे. आत्ता माझ्याकडे एक दासगावचा एक मोठा ब्रिज 102 12 कोटीचा, तिथं आत्ता वर्क ऑर्डरला प्रोसेस चालू आहे. त्यानंतर परवा शिवसृष्टी 50 कोटीची शिवसृष्टी, पैसे जास्त लागत आहेत, पहिल्या टप्प्यात 50 कोटी. त्यानंतर <clears throat> रायगडला जे हिरकणीवाडी आहे तिथे जवळजवळ 21 कोटी संरक्षण भिंत आणि नाळ्याला. त्यानंतर आत्ता आजच 100 खाट्यांचं हॉस्पिटल महाडला आणि एक सुपर स्पेशालिटी 200 खाटांचं हॉस्पिटल, असे दोन हॉस्पिटलची आत्ता एक मिटिंग आहे, त्याच फायनल होईल. त्यानंतर संपूर्ण रस्ते जे मतदारसंघातले जे रस्ते आहेत ते टोटल संपूर्ण रस्ते आहेत. त्यानंतर MIDCमधली दोन्ही MIDC, Mangaon MIDCमध्ये 94 कोटी 90 कोटीचं एक रस्ता घेतला आहे, 28 कोटीची पाण्याची योजना घेतली. त्यानंतर महाडला 94 कोटीचा एक रस्ता घेतलेला आहे MIDCमधला आणि त्याच्यातली महाड शहरामध्ये 51 आपल्या 65 कोटीची नळ पाणी पुरवठा योजना, 94 कोटीचे अंतर्गत DPRचे रस्ते, त्यानंतर चौदार तळे आहे, आमचं वीरेश्वर महाराज आहे, त्यानंतर कोटेश्वरी असे तलावांचं सुशोभीकरण आणि माझ्या मतदारसंघामध्ये पर्यावरणाच्या माध्यमातून जवळजवळ 10 ते 12 आपल्याला तलाव मंजूर झालेले आहेत. तर अशा प्रकारे जर पाहिले तर जवळजवळ 600-700 कोटीचा निधी हा एका माझ्या महाड विधानसभा मतदारसंघामध्ये आलेला आहे. त्यामुळे मी मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री या सगळ्यांचं आभार मानतो.
सर, विकास कामे हा लोकसभेचा अजेंडा ठरू शकतो?
ठरायला पाहिजे, कारण लोकांना काय हवंय, गावागावाचा विकास हवा आणि तो दिल्यानंतर मग बाकी काय प्रश्न येता कामा नये असं मला. ओके.